बघ काय आहे. बघ ना काय आहे.
नंतर होते.
तुझ्या पहिल्या बर्थडेला आंघोळ केली होती आपण तुझी. आता ही बाई कोण आली बघ बरं.
आमचं रिझर्वेशन कॅन्सल करायला लागते का?
आई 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 आवाज कर ना.
हो. आवाज नाही आहे त्याला. आता तू बोलणार आहे
लक्ष खाजू राहिले बाबा.
आता काय झालं?
ना, तेच आवाज येणार त्याच्यामध्ये.
काऊन?
आमचं ते कॅन्सल झालं ना जायचं.
दिवाळीचं
आई काय करत आहे बघ बरं.
आई झाडाला पाणी वाहतीये.
तुळशीला ग.
तुळशीला पाणी वाहती अशी अशा हंडा भरून.
हे बघ डेकोरेशन.
बरं झालं ना मग.
हे बघ, हे मटका बघ. हे अकोला आजीनी सजवलेले मडके आहेत बघ हे.
मग जाऊ आम्ही.
कसे आहेत?
आताच कॅन्सल करू का?
छान आहे.
तुझ्या हातातलं पण तसंच आहे बघ, सेम सेम तुझ्या हातामध्ये आहे
नाही.
पण तुम्ही तर येत असता ना तिच्या वसुबारसले.
ते बघ ना. हे हाय का?
नाही आता कायले मग ते तिथं येऊन राहिले ना.
असंच आहे का?
हा.
हे बघ, हे डेकोरेशन केलं होतं बाबांनी, बडी मम्मीनी, छोटी मम्मीनी.
ते मागच्या वर्षी येणार नव्हते ना, म्हणून आलो ना, आहे ना.
तू मागच्या वर्षी दिवाळीला नव्हती गेली सोनी तू घरी?
आता ते तिथं करणार आहेत ना.
छान आहे ना?
नाही, मागच्या वर्षी कुठे आले ते,
काऊन?
म्हणून तर आम्ही आलो.
जी मी बोलत का नाही?
मी फोन होता
तू छोटी होती. हे बघ आता कृष्ण आजीचा
बाराला एकादशी काऊन? बारा नोव्हेंबरला असते की तेरा नोव्हेंबरला असते
कसा आहे.
लोक पडले बसून वसुबारस कधी आहे पाय.
तिचा वाढदिवस? ते नाही
हा कृष्णचे.
अरे मी बोलत
सोने,
बारा बारा
तू बोलत नव्हती, तुझी आंघोळ होती,
का नाही?
ए पोटे,
तुला बोलता येत नव्हतं, तू छोटी होती एक वर्षाची तेव्हा.
बारा.
तेराला ते
मी
आता हे बघ, हे
बारा तर हे
मी कुठे
आता हे गंगा, हे
एकादशी.
ते काही असं पण ते बारा
ह्याच्यामध्ये दूध टाकलं होतं, पाणी टाकलं
मी
कधी येते.
होतं.
कुठे मी
आता दिसते बघ तू.
आता मी बोलते का?
तुला बोलता नव्हतं, तू छोटी होती ना तेव्हा.
उद्या वेळ करता येईल आठ दिवस आधी आठवण ठेवजो. अजून तिचं काय, तुमचं काही ठरलं कुठं जायचं यायचं तर आहे की नाही?
आता त्याच्या बोलण्याच्या होईल का?
कशाला आतापासून कॅन्सल करायचं?
नाही ग, तो व्हिडिओ व्हिडिओ म्यूट होता तेव्हा. बाबांनी त्याच्यामध्ये गाणं टाकलं होतं.
आठ दिवस आधी करायला.
आठ दहा दिवस आधी करू.
तुला बोलता नव्हतं येत. तू बघ तसं आहे आता. हे बघ, हे हे मटके बघ किती सुंदर आहेत. हे कधीचे आहे मटके माहिती? आता बघ तू दिसणार आहे हा याच्यामध्ये. हे बघ.
वसुबारस एकादशी दुसऱ्या दिवशी येते.
तुझा पाय दिसला का तुला?
नाही, माझं काय नाहीये.
अरे तसा वाढदिवस एकादशीला आहे
तुझ्याच आहे.
नाही, माझं नाहीये.
अरे हो तर.
हो काय?
थांब बघतो मग.
बारा तारखेला.
मला तो ना.
आता मी तुला मला हे काय मलाईच आहे वाटतं. हा, मलाई लावत होती बघ मी तुझी. बड्डे होता ना तुझा, पहिला बड्डे होता ना तेव्हा हे केलं होतं असं.
काय करू राहिले हो तुम्ही?
बघ तू कशी दिसत होती. तुझा चेहरा दिसतो का ग आता?
आई मला आवाज करणार.
मग तो व्हिडिओ टाकतो वाटते आता, दाखवून तिले.
आ
आई ना.
थोडस पावर कर बरं,
हे बघ, हे बघ, आता दिसणार आहे तू.
ते
गरम होऊन राहील का तुम्हाला?
नीट बघ हा आता.
मच्छर चावरायला नाही मला नाही राहिली.
मच्छर कुठे आहेत आई?
पण असं खाजवल्यासारखं झालं ना.
दूध टाकलं होतं बघ.
मच्छर आहेत का? मच्छर चावू राहिले का?
हे बघ, ही कोण आहे?
दरवाजा लावलेला.
आई.
आता आई काय करताय बघ.
तू टाकणार आहेस वाटते तो व्हिडिओ.
Shivadhnya chi आंघोळ.
गॅलरीत हे लावली ना फक्त. काय अगरबत्ती नाही लावली?
टेरेसवर केलं होतं अकोल्या, अकोला आजीकडे, अकोल्याला. तुझा पहिला बड्डे आपण तिथेच केला होता. बघ आता बाबा पण आला तुझ्या आंघोळ घालायला. आला का?
हे चांगले दे ना आजी म्हणते मला, हे नाही पाहिजे म्हणते.
कसं आहे
म्हटलं हे घे.
बघ तू, बघ तू कशी दिसते.
नाही म्हणते हे छान आहे का.
छोटा छोटा गुब्बू गुब्बू. कशी आहे, कशी आहे?
लय छान आहे.